हे गेम जोरात आहे. हा हे विकास बैल गो
हा पांढरा केवढ्या
गोरा पाय, गोरा पाय.
नाही ना का?
विकास भाऊ गोरा पाय तो कसा आहे तर
तो त्या अंगच्या एकच बैल पडून राहिला थोडासा.
त्या साईडचा, पण हा गोरा पाय ना.
अबे तो याचा कातकर हो निंबारचा.
गेला गेला, हे गेलं मेलं भोसडीचं. अबे विकास मेले हे लोक. <laughs> तीन पटवाला मेलं भोसडीचं.
झाली आहे.
झाली गेली हे.
तो निंबारचा का
अबे तीन पट्टीवाले ना तो गोरा पाय ना एकसारखा तो बहीण. ए विकास, मंगाच्या बी बैल असं धावत नाही तर, मंगाच्या बी बैल असं धावत नाही तर रे.
सिंगलत नाही गेल्या पाहिजे, अंगून गेल्या पाहिजे ते.